नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळीचे फोडणीचे वरण. मुगाची डाळ ही पचायला हलकी असल्याने आणि लहान मुलांसाठी पोषक असल्याने आज आपण मुगाच्या डाळीचे वरण बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे कुकरला शिजवून घेतलेली मुगाची डाळ, तेल, हळद, जिरे मोहरी, कढीपत्ता, बारीक कापलेली कोथिंबीर, वाटलेला लसूण, मीठ आणि टोमॅटोचे तुकडे. आता आपण या मुगाच्या डाळीमध्ये 1 चमचा हळद घालून 1 चमचा मीठ, थोडासा अर्धा चमचा, 1-1.5 चमचा मीठ घालून ही डाळ रवीने घोटून घेऊया. सर्वात प्रथम आपण गॅसवर एक पातेले ठेवून गॅस चालू करून घेऊया. एक मोठा चमचा तेल घालूया पातेल्यामध्ये. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरी घालून घेऊया. वरण आपल्याला घट्ट वाटत असल्यास त्यामध्ये पाणी घालूया. जेवढा घट्टपणा तुम्हाला हवा असेल त्या प्रमाणात पाणी घालून घेऊया. बारीक कापलेली कोथिंबीर यावरती घालून घेऊया. साधारणतः 5 मिनिट हे वरण उकळण्यासाठी ठेवूया. आपल्या वरणाला छान अशी उकळी आलेली आहे.